त्या प्रारपोरांना एकदा अजिबात बोलायचं नाही नाही तर तोंडात माशीच जाईल तुमच्या नमस्कार मॅडम मी परिवार हेमंत मंत्रेश माझं ना जरा बायकांबद्दल मी थोडा हळव आहे काय आवड नाही का बायकांबद्दल जरा हळव आहे ए बायकांचं दुःखणं मला बघवत नाही हो म्हणून मी काय केलं हे

तुम्हाला विनंती करतो आमच्या दुकानाचं उद्घाटन तुम्ही करावं हा या वा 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 बघा सगळ्यांच्या चेहऱ्यावर कशी लावी कसं ते कोण माहिती आहे का एक नंबर सही मेडम राम हा ah, सही ताबुल हे बघा एवढं मोठं मॉर्डिंग लावलं आम्ही तिकडं स्टेज उभं केलंय तुम्ही येणार म्हणल्यावर चला चला <laughs> आता आपण तिकडे जाऊ काय चला आणि घरापासून लांब गेल्यामुळे मला घरची माया कळली प्रेम कळलं आता परत आलो आपण मला जवळ केलं आपण तुमचा आशीर्वाद असाच काय आमच्या बरोबर <laughs> आजी तुझा बी आशीर्वाद राहू दे <laughs> तुला काय मग आता आभार मारायची धरती वैर तुझी तुझं बी आभार आहे तू हाय म्हणून मी हाय ना माझं काय आहे सांग बरं मॅडम खरच थँक्यू बर का तुम्ही आलाय आणि आता आजपासून आमचं दुकान ओपन झाले त्यामुळं बायकांनो तुमचे कपडे काय असते तुम्ही शिवायला बिपडे शिवाय या माप घेतो असं म्हणत मी तुमचं स्वागत करायला हा इथ हा आता एवढी मोठी नाही ती याच्याकडे चंप शंभर मानल्यानंतर बाकीच्या नेट्या आमच्या गावातील लोकांची नुसती चंदर माझी <laughs> <Yeah>. <laughs> नमस्कार मला आज इथे येऊन खूप आनंद होतोय कारण मी माझ्या पश्चिम महाराष्ट्रात आली आहे मी महाराष्ट्र पण आपल्या घराजवळ येऊन खूप आनंद होतोय आणि मला असं वाटत कि तुमच्यावरती देवाचा आशीर्वाद आहे खऱ्या अर्थाने तुम्ही देव माणूस आहात आणि तुम्ही इथे राहता कामाने तुम्ही मुंबईला चला तिकडे एक शाखा उघडा कारण मला असं वाटतं आमच्या इंडस्ट्रीला तुझी तुमच्या टॅलेंटची खूप गरज आहे कारण असा युनिक टॅलेंट कुठेच नाही पाहिलाय आम्ही तर या तिकडे ब्रांच एक पाहिजे आम्हाला मुंबईला हो मी गॅरंटी देते तुमची पहिली क्लायंट मी असेल आणि मी ही गॅरंटी ही देते की मध्ये वेब सिरीज मध्ये सिनेमांमध्ये तुमचे कपडे दिसतील तुमचे ब्लाउजेस शिवलेले दिसतील आणि मॉडेल सुद्धा तुमचे ब्लाउजेस घालून रॅम्प वॉक करतील माझी ही आयडिया खूप चांगली आहे तर याच्यावरती नक्की विचार करा आणि मला आज इथे बोलवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद मला माझ्या पश्चिम महाराष्ट्रात येऊन खूप भारी वाटतय आणि तुमचा पाहुणचार बघून मी थक्क झालीये आणि मी अजिंजी फॅन आहे अजी, अजी एकदम युनिक आहे तुमच्या ब्लाउजेस सारखी आणि मला उत्सुकता आहे आज बघायची की नक्की काय काय आहे काय काय पॅटर्न आहे आणि आजचा ब्लाउज पण ह्यांनी शिवलं बर का चला की चला आपण आणि आहे खूपच बननाट आहे मी असं कधीच भेटली नाही आहे बघितलेलं नाही त्यामुळे हे युनिक टॅलेंट आहे एकदम आणि मला असं वाटतं की महिलांसाठी एकदम काय म्हणूया रिलॅक्स होण्याचं कारण आहे आणि युनिक नाईस पण देव माणूस ही मालिका आणि त्याच्यातले ते सिक्रेट आता आणखीन ट्रिपल पट आपण म्हणूया की तीन गुन्हा जादा आहे ह्याच्यामध्ये सगळं सो so, काय तुला किरणला काय आज या निमित्तानं बोलायला आवडेल त्या मान किरणला काय नाही त्याला शुभेच्छा देईन मी आणि म्हणजे कॅरेक्टरच्या पलीकडे जाऊन मी म्हणेन की ही गोष्ट गोष्ट एवढी सस्टेन खूप असते टू डू सो विश बेस्ट यू आणि आली तुझ्या माहेराच्या जवळ काय इथली स्पेशल आठवण काय सांग स्पेशल आठवण म्हणजे आमच्या कायम साताऱ्यात आल्यावर खातिरदारी करतात घरी जेवण असतं तर ते आज मी मिस करेन कारण मला परत जायचंय लवकर पण इथे आल्यावरती घरी आल्यासारखं वाटतं आणि इथलं जेव्हा जेवण भाज्या आम्ही खातो तेव्हा त्याची चव वेगळी असते आवडतं ठिकाण आणि आवडतं पदार्थ मटन <laughs> सातारात आल्यावर मटन तांबडा पांढरा कंपल्सरी आहे आणि कुठलीही भाजी ती भाजी वेगळी लागते त्याची चव वेगळी लागते देव माणूस तू एपिसोड पाहिलेत ना किंवा काय ग्लिम्सेस पाहिलेत किंवा या नवीन जो मधल्या अध्याय आहे त्याचं तू काय ग्लिम्सेस पाहिले मी एपिसोड मध्ये मध्ये पाहत होते मी आजींची फॅन आहे आजी खूप एकदम काय म्हणूया सडेतोड बोलणाऱ्या अशा आहेत त्यांची एक वेगळी स्टाईल आहे वेगळा स्वॅग आहे त्याच्यामुळं मला आजी आवडतं आणि हिंमतरावांचं कॅरेक्टर खूपच चाह। एजवरचं आहे आणि ते कॅरेक्टर प्ले करणारे आहेत ते त्याच्या ऑपोजिट आहेत एकदम त्याच्यामुळे मला असं वाटतं की कुठलीही व्यक्ती त्यांच्या ऑपोजिट कॅरेक्टर जेव्हा प्ले करते तेव्हा ते खूपच भाव पण नरुवाजी इथे आहे आणि तू आता म्हणालीस की तू आजीची फॅन आहे आपण जर सा नरुवाजीला सांगूया तिच्या गाजलेल्या दोन म्हणी आज जरा इकडे म्हणून आणि साईला पण जरा आजीचे पुढे आजी जरा जमा अंगात नाही बळ्या चिमटा घेऊन पळ मी नाही त्यान कडे लावा आतली मी बाई संत माझ्या मागे दोन तीन थँक्यू थँक्यू धन्यवाद तुम्ही खूप संख्येने इकडे आलात खूप खूप धन्यवाद